ज्योत पेटवली मना मनात, ज्योत पेटवली मना मनात, हाक दिली
जागा हो, आरक्षणाचा धागा हो. नांदेड जिल्हा इथे जिजाऊनगर वाडीपाटी येथे एकशे अकरा एकरच्या प्रांगणामध्ये विराट महासभा मनोज पाटील जरांगे यांच्या नेतृत्वामध्ये मराठा समाजाची आयोजित केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सरकारला मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं यासाठी या सभेचे आयोजन केलेलं आहे. आपण जिजाऊनगर वाडीपाटी या ठिकाणी आठ डिसेंबरला सकाळी दहा वाजता सभेला उपस्थित राहावं अशी विनंती सकल मराठा जिजाऊनगर वाडीपाटीच्या तर्फे करण्यात येते आहे. सभेला येत असताना आपण स्वतःच्या जेवणाची आणि पाण्याची व्यवस्था आपण सोबत घेऊन यावं अशी ही विनंती जिजाऊनगर वाडीपाटी येथील सकल मराठा बांधवातर्फे तमाम माझ्या महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाला करण्यात येत आहे. ही सभा भव्य दिव्य करण्याची जबाबदारी आता महाराष्ट्रातल्या नव्हे तर संपूर्ण देशभरातल्या मराठा बांधवावर येऊन ठेपली आहे. ही सभा आपण भव्य दिव्य हजारो आणि लाखोच्या संख्येने आपण या प्रांगणावर उपस्थित राहावं अशी विनंती सकल मराठा समाजातर्फे करण्यात येत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
परवान केली तू तुझ्या जीवाची, आसन धरली कुठल्या मोहाची. इमान राखल मानस जोडल, गरीबाच्या लेकराला आपलं मानलं. संसार टाकला घरदार सोडलं, मशाल पेटवून जनहित धरलं.